नमस्कार. आपल्या प्रत्येक व्यक्तीच्या शरीरावरती कुठे ना कुठे तीळ असतो. पहा, अगदी शरीराच्या या चार भागांवरती जर तीळ असेल तर नक्की त्याचा अर्थ काय असतो हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्या स्वतःच्या शरीरावरती किंवा जर आपण विवाहित असेल तर आपल्या जोडीदाराच्या शरीरावरती या चार भागांपैकी कुठल्या तरी भागावरती तीळ नक्कीच असतो किंवा तुमच्या मुलांच्या तरी शरीरावरती या भागाने या ठिकाणी जर तीळ असेल तर त्याचा अर्थ काय होतो, नक्की काय घडणार असतं हे आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. जर तुमच्या गालावरती तीळ असेल किंवा बेंबीच्या बाजूला किंवा साईडला पोटावरती जर कुठे तीळ असेल तर काय घडतं किंवा काय अर्थ असतो. त्याचबरोबर बघा, छातीवरती मध्यभागी जर तीळ असेल तर काय होतं आणि हातावरती उजव्या हातावरती जर तीळ असेल तर काय घडणार असतं. अजून या व्यतिरिक्त या शरीराच्या या भागाव्यतिरिक्त सुद्धा आपल्या शरीरावरती बऱ्याच ठिकाणी तीळ असतात. तर या हा तीळ का असतो, या तिळापाठीमागचं काय कारण असतात हे आपण जाणून घेणार आहोत. ह्यांच्या जे ह्या व्यक्तींच्या बघा, प्रत्येक व्यक्तीच्या कुठल्या ना कुठल्या श शरीराच्या भागावरती तीळ असतो, ती व्यक्ती खूप भाग्यवान असते. नेमकी कसं भाग्य ठरतं किंवा कशा काही गोष्टी घडतात हे आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. वैदिक ज्योतिषशास्त्र अंकशास्त्रानुसार सामुद्रिक शास्त्र आहे. सामुद्रिक हा संस्कृत शब्द असल्यास आपण संस्कृत सम सामुद्रिक याला मराठीत शरीराच्या वैशिष्ट्यांचे ज्ञान असणं असं म्हणतात. यात शरीराच्या विविध भागांचा अभ्यास केला जातो आणि यानुसार आपलं शरीराच्या विविध भागांचा अभ्यास करू अभ्यास करून त्यानुसार माहिती पुरवली जाते, त्याला सामुद्रिक शास्त्र म्हणतात. आपल्या शरीराविषयी जे काही शरीराच्या भागांविषयी जी काही माहिती पुरवली जाते त्याला सामुद्रिक शास्त्र म्हणतात. तर सामुद्रिक शास्त्रानुसार तीळ असणे, शरीराच्या या भागांवरती तीळ असणे काय असते? आपल्या शरीरावरती जो तीळ आहे तो तीळ तीळ कोणत्या जागी आहे, मग तो शुभ आहे की अशुभ आहे याचं सूचक ठरतं किंवा तीळ हे आपल्या नशिबाचं सूचक मानलं आहे. त्यामुळे सुद्धा आपण नशिबातल्या बऱ्याचशा गोष्टी जाणून घेऊ शकतो की हा तीळ जो आपल्या शरीरावरती कुठल्या भागावरती आहे मग तो आपल्यासाठी शुभ आहे की अशुभ आहे याविषयी आपण जाणून घेणार आहे. शरीराच्या काही भागावरती तीळ असणं खूप शुभ असतं, काही लोकांना ते खूप भाग्याचं ठरतं आणि काही तीळ असे आहेत की काही शरीराच्या भागावरती जर या ठिकाणी जर तीळ असेल तर नक्कीच श्रीमंतीचे योगसुद्धा असतात. त्यामुळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत की शरीराचे चार भागा चार भागांवरती जर तीळ असेल तर नक्की काय संकेत आहेत किंवा ते शुभ आहे की अशुभ आहे. हे चार भागांवरती तीळ असणे म्हणजे नक्की कशाचं सूचक आहे हे आपण पाहूया. चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा की तुम्हाला जेणेकरून संपूर्ण माहिती समजेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात.
Samudra shastranusar बघा, गा गालावरती तीळ असणे अतिशय भाग्य भाग्याचं असतं. ती व्यक्ती खूप भाग्यवान असते. त्या व्यक्तीच्या नशिबात खूप चांगल्या गोष्टी घडतात आणि ती व्यक्ती खूप भाग्यवान असते. गालावरती तीळ असणं म्हणजे बघा, तुम्ही सौंदर्यसुद्धा पा सौंदर्यदृष्टीनं पाहायला गेलं तर गालावरती तीळ असणेसुद्धा खूप खूप चांगलं असतं. कारण की काही लो काही लेडीज जेव्हा मेकअप करतात तेव्हा ते नक्कीच गालावरती काळा टिका लावतात. पण त्याचबरोबर तुमचा गालावरती जर काळा तीळ असेल तर ते तुमच्यासाठी खूप भाग्याचं आहे आणि सौंदर्यामध्ये सुद्धा भर पडते. त्याचबरोबर तुमचं नशीब खूप चांगलं असतं. गालावरती ज्यांचं तीळ आहे त्या व्यक्ती खूप नशीबवान असतात, भाग्याचे असतात. गालावरती तीळ असणाऱ्या व्यक्तींच्या बघा हातामध्ये पैसा जास्त असतो, म्हणजे त्यांची आर्थिक स्थिती चांगली असते आणि खास करून या व्यक्ती खूप रोमॅन्टिक असतात आणि त्या आपल्या जोडीदारासोबत, आपल्या पार्टनरसोबत निष्ठावान असतात. आणि एक असं पाहायला गेलं तर ह्या व्यक्ती आपल्या जोडीदारासोबत खूप मिळतं जुळतं घेतात आणि त्यांचा जोडीदारसुद्धा त्यांच्यावरती खुश असतो. म्हणजे ह्या व्यक्ती वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा खूप लकी असतात आणि आर्थिकदृष्ट्यासुद्धा खूप लकी भाग्यवान असतात. तर या असं काय माहिती होती गालावरती तीळ असणाऱ्या व्यक्तींची. बघा, गालावर तीळ असेल तर नक्कीच तुमच्या सौंदर्यातही भर पडते आणि तुमचं भाग्यसुद्धा चांगलं असतं. तर गालावरती तीळ असण्याचे आपण माहिती पाहिली. आता माहिती पाहूयात बेंबीच्या बाजूला किंवा बेंबीवरती जर तीळ असेल तर काय संकेत असतात किंवा ते शुभ आहे की अशुभ आहे, चला जाणून घेऊयात. जर एखाद्या प व्यक्तीच्या नाभीवर तीळ असेल किंवा पोटावरती तीळ असेल तर ही लोकं म्हणजे जास्त खवय्ये असतात. त्यांना खाण्यामध्ये जास्त इंटरेस्ट असतो आणि ते खूप खवय्ये असतात. ते खाण्यामध्ये खूप प्रिय असे असतात. जर नाभीच्या भोवती कुठेही तीळ असेल किंवा नाभीवरती तीळ असेल तर ही लोक धनवान असतात, म्हणजे धनप्राप्ती या लोकांना होत असते. धनप्राप्ती आणि समृद्ध प्राप्त होत असते. या व्यक्ती ज्या आहेत, जी पोटावरती तीळ असणाऱ्या व्यक्ती आहेत, या व्यक्ती पैसे जमा करण्यात किंवा पैसे जास्त कमवण्यामध्ये जास्त लकी असतात. म्हणजे यांना जास्त पैसा कमवणं आवडतं. या लोकांना खूप सारा पैसा कमवायचा याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट राहतो. पैसा कसा जमा करायचा आणि पैसा कसा कमवायचा यामध्ये हे लोक तज्ज्ञ असतात. आणि हे लोक प्रत्येक परिस्थितीमध्ये बघा, कशी परिस्थिती येऊ दे, प्रत्येक परिस्थितीमध्ये हे लोक आनंदी राहतात. काही झालं तरीही आनंदी राहतात. म्हणजे नेहमी आनंदी राहणारी व्यक्ती म्हणजे पोटावरती तीळ असणाऱ्या व्यक्ती नेहमी आनंदी असतात. तर अशी काय माहिती होती बेंबीवरती म्हणजेच नाभीच्या बाजूला जर तीळ असेल तर त्या व्यक्तींसाठी अशी माहिती होती.
आता पाहूयात छातीच्या मध्यभागी जर तीळ असेल तर काय लाभ होतात किंवा काय शुभ आहे की अशुभ आहे हे आपण माहिती जाणून घेऊयात. ज्या व्यक्तींच्या छातीच्या मध्यभागी तीळ आहे अशा व्यक्तींना व्यक्तींना सर्व भौतिक सुख मिळतं, सुख यांच्या नशिबी असतं. त्याचबरोबर अशा लोकांना समाजात खूप आदर, मान, सन्मान, प्रतिष्ठा मिळत असते. ह्या व्यक्ती समाजात खूप लोकप्रिय अशा ह्या व्यक्ती असतात आणि या व्यक्तींना समाजामध्ये आपली प्रतिष्ठा आणि वेगळी ओळख करण्यामध्ये रस असतो आणि हे ते आपले स्व समाजामध्ये वेगळी ओळख, वेगळी मा रस निर्माण करण्यासुद्धा हे यशस्वी होतात. यांना समाजामध्ये स्वतःला वेगळं सिद्ध करण्याची एक वेगळीच त्यांच्यामध्ये हुबी असते. हे लोक बघा नवीन नवीन प्लॅन्स तयार करतात, म्हणजे फ्युचर प्लॅनिंग किंवा नवीन काही योजना तयार करण्यामध्ये हे लोक तरबेज असतात आणि ते पूर्ण करण्याची सुद्धा क्षमता त्यांच्यामध्ये असते. तर अशी काही माहिती होती छातीच्या मध्यभागी तीळ असणाऱ्या व्यक्तींसाठी. तर आपण आत्तापर्यंत तीन तिळांबद्दल माहिती पाहिली. गालावरती तीळ असणाऱ्या व्यक्तींची, बेंबीच्या बाजूला किंवा बेंबीवरती तीळ असणाऱ्या व्यक्तींची माहिती, त्याचबरोबर छातीच्या मध्यभागी तीळ असणाऱ्या व्यक्तींसाठी हा तीळ शुभ असतो की अशुभ याविषयी आपण संपूर्ण माहिती जाणून घेतली. आता शेवटचा म्हणजे उजव्या हातावरती जर तीळ असेल तर नक्कीच आपण जाणून घेऊया की कशा याचा काय लाभ आहे, शुभ आहे की अशुभ आहे हे आपण जाणून घेऊयात. उजव्या हातावरती तीळ असणे ते काय शुभ आहे की अशुभ आहे? तर उजव्या हातावरती ज्यांच्या उजव्या हातावरती तीळ आहे ती व्यक्ती समुद्रशास्त्रानुसार ती व्यक्ती खूप शुभ मानली गेली आहे किंवा ते जे तीळ आहे तो खूप म्हणजे खूप शुभ मानला गेला आहे. कारण की ज्यांच्या उजव्या हातावरती तीळ आहे ती व्यक्ती मोठी उद्योजक होऊ शकते, उद्योजक होण्याचे संकेत आहेत अशी मानली जाते. हे लोक संपत्तीच्या बाबतीत भाग्यवान असतात. संपत्ती यांच्याकडे खूप सारी संपत्ती असते आणि संपत्ती मिळवण्यामध्ये, पैसा कमवण्यामध्ये सुद्धा हे लोक खूप भाग्यवान असतात. त्यांच्या हातात हाताला खूप यश असते. अगदी कुठलेही ते व्यवसाय उद्योग करायला जर घेतला त्यांनी किंवा कुठेही पैसे कमवण्यासाठी ते लोक खूप भाग्यवान असतात. कारण की यांच्या उजव्या हातावरती जो तीळ असतो हा तीळ खूप भाग्याचा आणि खूप शुभ, यांच्यासाठी तो तीळ खूप लकी ठरतो. त्यामुळे या उजव्या हातावरती जर तीळ असेल तर त्या व्यक्ती खूप म्हणजे खूप भाग्याचे असतात आणि खूप शुभ असतात. उजव्या हातावरती तीळ असणाऱ्या व्यक्तींचा बघा समाजामध्ये मोठं नाव आणि प्रतिष्ठासुद्धा असते. कारण की हे खूप मोठे उद्योजक होणार असतात किंवा ह्यांच्याकडे यशप्राप्ती असते.
त्यामुळे त्यांना समाजामध्ये त्यांचा मान सन्मान प्रतिष्ठा वाढत असते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये उजव्या हातावरती तीळ असणाऱ्या व्यक्तींना तर खूप शुभ भाग्याचं आहे, त्याचबरोबर छातीच्या मध्यभागी तीळ असणाऱ्या व्यक्तींसाठी, बिंबीच्या बाजूला तीळ असणाऱ्या, पोटावरती तीळ असणाऱ्या व्यक्तींसाठी, गालावर तीळ असणाऱ्या व्यक्तींसाठी हा तीळ कसा असतो किंवा ते शुभ आहे की अशुभ आहे, भाग्याचं आहे, कसं आहे, याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेतली आहे. तर ही माहिती नक्कीच तुमच्याबाबत घडत आहे का? जर तुमच्याही शरीराच्या कुठल्या भागावरती तीळ असेल तर ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. काही वेळेस ही माहिती खरी ठरू शकते किंवा जी अंकशास्त्रानुसार माहिती दिलेली आहे, अंकशास्त्रानुसार जी माहिती दिली आहे, समुद्रशास्त्रात जी माहिती सांगितली आहे ती माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. तर यातून कुठलाही गैरसमज कोणीही पसरू नये किंवा कोणीही कोणाचं वाईट मन दुखवण्याचा हेतू नाही आहे, त्यामुळे कोणीही वाईट वाटून घेऊ नये. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. जर ही माहिती जर तुमच्यासोबत घडत असेल, खरं घडत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओ व्हिडिओत नवीन माहितीसोबत. तोपर्यंत आपले छान छान व्हिडिओ पाहत राहा.